मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा केलेला विश्वासघात हा अतिशय नीच आणि निर्लज्जपणाचा होता, असं म्हणत युवा नेते आदित्य ठाकरे यांनी श्रीरंग बारणे यांच्यावर तोफ डागली आहे. मावळ लोकसभेसाठी तिसऱ्यांदा निवडणूक लढवणारे श्रीरंग बारणे याआधी दोन वेळा शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. मात्र पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील होण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता आणि त्यामुळे त्यांच्यावर गद्दारीचा ठपका ठेवत आदित्य ठाकरे यांनी थेट हल्ला चढवलाय. मात्र आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचाराशी कधी गद्दारी केली नाही. आदित्य ठाकरे आणि विरोधकांकडे कोणताही मुद्दा नसताना ते एकच टिमकी वाजवतायत, असा पलटवार करत बारणे यांनी आदित्य ठाकरे यांच्या टीकेला उत्तर दिलंय.
कोणावर टाकणं हे आमचं काम असतं. ज्यांच्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो, शंभर टक्के पूर्ण विश्वास आम्ही त्यांच्यावर टाकत असतो. अंधविश्वास ज्याला म्हणू शकाल. विश्वासघात करायचा की नाही करायचं आणि कसं आपण पक्षात सोडून जायचं. अनेक लोक पक्षात येतात, पक्षात जातात, विचारधारा बदलत असते, त्यांना मोठं व्हायचं असतं, निघून जातात. पण कसं त्याच्यानंतर वागायचं हे त्यांच्यावर असतं. कुठच्या परिस्थितीत पक्षप्रमुखाला सोडून जायचं हे त्यांच्यावर असतं. ही जी गद्दारी ही झालेली आहे, सर्वात नीच प्रकारची झालेली आहे, निर्लज्ज प्रकारची झालेली आहे.
पिंपरीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरताना आदित्य ठाकरे यांनी अशी टीका केली आहे की गद्दारांना जनता मतदान करणार नाही. काय उत्तर द्याल?
खरं तर त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचे मुद्दे नाही या निवडणुकीमध्ये. ही देशाची निवडणूक आहे आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे जे विचार होते हिंदुत्वाचे, त्या हिंदुत्वाशी आम्ही कधी देखील गद्दारी केलेली नाही. हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन आम्ही जातोय. त्यांच्याकडं बोलण्यासारखे कुठल्याही प्रकारचे मुद्दे नसल्यानं तो एकमेव मुद्दा, एकमेव टिमकी सातत्यानं वाजवत राहतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना धडा शिकवेल असं मला वाटतं.